सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkode steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडे स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडे स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
छत्रपती शाहू महाराजांचा.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये कोल्हापूर मतदारसंघातून इंडिया आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांचा तब्बल एक लाख त्रेपन्न हजार मतांनी निर्विवाद विजय झाला आहे. ज्या मतदारांनी आपलं बहुमूल्य मतदान करून महाराजांना विजयी केले, त्या मतदारांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गडहिंग्लजमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या आभार दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी मतदार, कार्यकर्ते, राजकीय मंडळी, विविध संस्था, संघटना यांनी महाराजांचे या विजयासाठी अभिनंदन केले. महाराजांनी या मतदारांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली.
आपण सर्वांनी आम्हाला भरघोस मत मतदानाने निवडून दिले आणि लोकसभेमध्ये जायची जी संधी दिली त्याबद्दल प्रथम आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
आज छत्रपती शाहू महाराज यांचा आभार प्रदर्शित करण्याचा दौरा गडहिंग्लज तालुक्यामध्ये आयोजित केला होता आणि या दौऱ्यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी सांगत असताना एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आला की महाविकास आघाडी म्हणून या लोकसभेला सामोरं गेल्यानंतर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड असं यश या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याच अनुषंगानं पुढं होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा महाविकास आघाडीने एकत्रित राहण्याचा निर्णय आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदरणीय राहुलजी गांधी साहेब यांनी घेतलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आज या ठिकाणी आदरणीय छत्रपती खासदार शाहू महाराजजी, आदरणीय बंटी पाटील साहेब आणि आदरणीय विजयराव देवणे साहेब या ठिकाणी त्यांना विनंती करण्यात आली की आपण विधानसभेला महाविकास आघाडीच्या वतीनं जो कोणता उमेदवार द्याल त्यांना आम्ही भरघोस मताने निवडून आहोत, परंतु हा उमेदवार देत असताना तुम्ही सर्व पक्षातील, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल किंवा जनता दल असेल, या सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन या कार्यकर्त्यांना विचारूनच तो उमेदवार द्यावा, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी नेत्यांना करण्यात आलेली आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.